नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adnya agro farm. मित्रांनो, आपल्या कोंबड्याने चौदा पिल्लं काढलेली आहेत. तर मित्रांनो, ही प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडी आहे. तर इकडे बघू शकता दोन गलकट पण पिल्लं आलेली आहेत, म्हणजे मानाला केस नसलेली. इकडे बघू शकता खूप छान आहेत. मल्टी कलरची पण आपण अंडी ठेवली होती. तर हे बघा पिल्लं निघालेली आहेत. तर आपण या बॉक्समध्ये ठेवली होती कोंबडीला आणि एक पिल्लू निघणार आहे बघा इकडे बघा. तर कालपासून पिल्लं काढते ती. तर हे बघा आतमध्ये अंड्यामध्ये पिल्लं आहे, हलतो बघा एकदम. तर तो निघणार आहे. तर इकडे बघू शकता ही पिल्लं खूप छान आहेत. तर ही कोंबडी आणि पिल्लं कोणाला पाहिजे असतील तर समोर दिसत असेल त्या नंबरवर कॉल करून कोंबडी सकट पिल्लं आपण देणार आहेत. तर पहिला दिवस आहे, त्यांना गुळाचं पाणी ठेवलेलं आहे आणि सुकटीचा चुरा टाकलेला आहे आपण आणि तांदळाची कणी टाकलेली आहेत. तर इकडं बघू शकता खूप छान अशी प्रकारे प्रकारे खातात पिल्लं. तर आता मी थोडा जवळून दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पण दिसावा व्यवस्थित पिल्लं. हे बघा पिल्लांची क्वालिटी बघा, खूप छान आहेत पिल्लं. तर मी झूम करतोय, पिल्लं बघू शकता तुम्ही किती कलर कलरची आहेत. हे बघा मल्टी कलरची तीन ते चार पिल्लं आहेत त्याच्यात, खूप गुळगुळीत आहेत आणि यांचा पहिला दिवस आहे. इकडं बघा हा गलकट कोंबडीचा, हा गावठीमध्येच येतो पण गलकट आहे. मान मानाला केस नाही. पाणी बघा कसा पितोय, खूप छान पिल्लं आहेत. हे बघा नुकतीच जन्मलेली आहेत. काय काय काल काल निघली काय चार ते पाच, म्हणून ती उभी राहिल्यात. काय हे बघा बसल्यात, म्हणजे त्यांना अजून उभं पण येत नाही राहत. हे बघा हा बघा खूप छान आहेत, मस्त कलर आहेत. त्यामुळे मी आता ही विकायला काढली. आता हे बघा कशी खातात सुकटीचा चुरा. हे बघा त्यांची आई बघा कशी शिकवते त्यांना खाण्यासाठी. आवाज बघा कसा खूप गोड येतो पिल्लांचा आवाज. हे बघा कसे खातात. पहिल्या दिवसाचं नियोजन करायचं असं गुळाचं पाणी आणि थोडं खायला ठेवायचं पिल्लांना, म्हणजे कोंबडी पिल्लांना शिकवते खायला. हे बघा खूप छान आहेत पिल्लं, कलरचे आहेत एकदम. तर मित्रांनो आता उद्या पण आपण एक व्हिडिओ बनवू, म्हणजे उद्या काय द्यायचं ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. चला धन्यवाद मित्रांनो.